बुलेटिनची सुरुवात करूयात एका मोठ्या बातमीनं. mira road परिसरातील काशिमिरा पोलिसांची टार्झन डान्स बारवर धाड टाकण्यात आली आहे. या कारवाईमध्ये पाच बारबालांची सुटकाही करण्यात आली आहे. याशिवाय बारमध्ये काम करणाऱ्या एकूण बारा बारबालांचीही पोलिसांनी मुक्तता केली आहे. तसंच बार मालक, manager, waiter यांच्यासह एकवीस जणांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. बार माफियांना पोलिसांच्या नजरेआड करण्यासाठी बारच्या आत दोन गुप्त केव्हिटी तयार केल्या होत्या. या कारवाईमुळे संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली असून पोलिसांनी अशा अवैध बार माफियांवर कठोर कारवाईचा इशारा दिलाय.
बारबालांना पोलिसांच्या नजरेआड लपवण्यासाठी बार मालकांनी मो- मोठी शक्कल लढवली होती. आपण आता या kashimira police स्टेशनच्या हद्दीमध्ये टार्झन या बारवर आहे, जिथे गुरुवारी काशिमिरा पोलिसांनी धाड टाकली आणि एक खुफिया जे गुप्त खोली आहेत त्याचा पूर्णपणे पर्दाफाश केलेला. आपण जर बघितलं तर हा टार्झन बारचा पूर्ण भाग आहे आणि या ठिकाणी आतमध्ये जर आपण गेल्यावर जर बघाल तर एकदम पूर्णपणे हैराण होऊन जाल. ही आहे ती किचनची खोली आणि या खोलीच्या आतमध्ये जर आपण गेलात तर आपल्याला वाटणार नाहीये की हा इथे दरवाजा असेल, पूर्ण भिंत असेल. आपण एक दाखवतो की या ठिकाणी एक बोर्ड आहे, या बोर्डला पिन लावायची असते. पिन लावल्याच्या नंतर आपण बटन हा दाबायचा आणि हा दाबल्याच्या नंतर तो दरवाजा उघडतो, तेही थोडंसं जोरदार लात मारल्यानंतर दरवाजा उघडतो. आणि आपण जर आतमध्ये बघाल तर असा हा एक गुप्त खोली जी ही कुणालाही सापडणं शक्य नव्हतं. काशिमिरा पोलिसांनी हा मोठा जो भांडाफोड आहे हा या ठिकाणी केलेला आहे. हा एक भाग झाला. आपण आणखीन दुसरी जी खोली आहे गुप्त खोली ती बघू. हा बार बालांचा मेकअप रूम आहे. आपण जर बघाल तर या ठिकाणी बारबाला जे आहेत मेकअप करण्यासाठी थांबतात आणि ह्या मेकअप रूम म्हणजे ही पूर्ण काचेची रूम आहे आणि या काचेच्या रूमच्या आड जर आपल्याला दिसेल की संपूर्ण काचाच काचा आहे, पण असं समजू नका हे काचा आहे. एक थोडंसं मागे या, या ठिकाणी एसी आहे. ह्या एसीमध्ये तुम्हाला काय दिसतंय, एक तर पाईप दिसतंय ना, पण तसं नाहीये. ह्या एसीमध्ये दडलंय काय ते बघा. हा एक छुपा बटन, हा बटन जर आपण असा दाबला त्यानंतर तो दरवाजा उघडा होतो, तो आपण बघूया. हा पण दरवाजा सरना सांगू उघडायला, हा बघा हे काचेचा दरवाजा उघडला. तुम्ही असं जर उघडला तर उघडणार नाही ते, मात्र तो बटन दाबल्याच्या नंतर हा जो दरवाजा उघडतो आणि आतमध्ये बघितलं तर ही पळवाट आहे बारबालांना जाण्यासाठी. मोठ्या प्रमाणात शक्कल जी आहे ही या बारबालांनी बार मालकांनी जी आहे लढवली होती. मात्र पोलीस काही कमी नाही आहेत हे या काश्मीरा पोलिसांनी दाखवून दिलेलं आहे. गुरुवारी रात्री ही कारवाई करण्यात आली आणि हे गुप्त खोल्या ज्या आहेत यांचा भांडाफोड जो आहे हा काश्मीरा पोलिसांनी केलेला आहे. या कारवाईमध्ये आत्तापर्यंत जर बघितलं तर या गुप्त कॅव्हिटीमधून पाच बारबालांची मुक्तता ही काश्मीरा पोलिसांनी केलेली आहे. त्याचबरोबर बार बारा ज्या बारबालांचीही सुटका पोलिसांनी केलेली आहे. यामध्ये बार मालक, manager, waiter सहित एकवीस जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे. तर एकोणीस जणांना पोलीस न्यायालयाने पोलीस कोठडी न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. त्याचबरोबर बार दोन बार मालक आणि एक manager सहित तीन जणांवर सात तारखेपर्यंत जी आहे पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मागच्या महिन्यामध्ये बाजूच्याच kemcho बारचाही भांडाफोड पोलिसांनी केला होता. अशा प्रकारे या kashimira police स्टेशनच्या हद्दीमध्ये तीस ते चाळीस बार आहेत आणि पोलिसांची नजरआड करण्यासाठी ह्या अशा प्रकारे गुप्त खोल्या ज्या आहेत ह्या बनवल्या जातात आहे. आता याच्यावर कारवाई काय होणार हे पाहावं लागेल. Prabhakar Kudalkar, ABP Majha, Mira road.